एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंच्या नेत्यांनी काय सांगितलं? पन्नास खोके एकदम ओकेचा जप केला, आपण ऐकला. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिंदेंच्या शिवसेनेनं त्याला उत्तर म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेची पिसं काढली, उद्धार केला, आपण तोही ऐकला. पण आता ऐकायचं बाकी होतं ते हेच की हे दोघं एकत्र निवडणुकीत एकत्र लढतायत. एकाच आयुष्यात मतदारांना सगळं काही बघायला मिळावं म्हणजे तो मोकळा होईल. कदाचित हाच हेतू ठेवून नेत्यांना वाटतंय जे आपण करू ते सगळं चालतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये च्या निवडणुकीमध्ये जो अभद्रपणा सुरू आहे तो सामान्य माणसाला चक्रावून टाकणार आहे.
ठाकरे शिंदेंच्या शिवसेनेची युती, पक्षनिष्ठेला नेत्यांकडून मूठमाती. कणकवली चाकणमध्ये युती गती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कणकवलीतील नेते संदेश पारकरांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरला. त्यांना पाठिंबा देण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते राजन तेली हजर होते. खरं तर हे दोन्ही पक्ष एकमेकांचे कट्टर वैरी. ठाकरे आणि शिंदे एकमेकांना पाण्यात पाहतात. शिवसेनेतील बंडानंतर ठाकरेंनी शिंदे समर्थकांना गद्दारांची उपमा दिली, तर उद्धव ठाकरेंवरती बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडल्याची टीका शिंदेंच्या शिवसेनेकडून केली गेली. पण आता कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी मात्र तुझ्या गळा माझ्या गळा सुरू केलंय. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.
कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे त्यांना मदत करायची आहे, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला.
ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना एकत्र येण्याला भाजप कारणीभूत ठरल्याचा दावा केला जातोय. सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणे यांनी नगरपंचायत निवडणुकीत सिंधुदुर्गात स्वबळाचा नारा दिलाय.
प्रत्येक कार्यकर्त्याला भावना अशी आहे की आम्ही स्वबळावर लढून भारतीय जनता पक्षाचा झेंडा वरती लढ फडकला पाहिजे.
राणेंच्या या राजकीय खेळीला शह देण्यासाठी ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेने शहर विकास आघाडीच्या नावाखाली मोठ बांधली.
इथे कोणीही पक्षाची पादत्राणे घेऊन आलेला नाही, सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहेत. याच्यात पक्षाचा विषय नाही, गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून विकास साधावा. आतापर्यंत जो काही इथे काही गोंधळ घातलेला आहे, जी काही दादागिरी आहे, ही दादागिरी थांबवावी याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना मदत करा.
स्थानिक स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण आहे, राजकीय स्थिती आहे आणि त्याच्यामुळं काही स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत आहेत. आमची पक्ष म्हणून भूमिका राज्यस्तरावर हीच आहे की जे कोणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, याच्याबरोबर जायचं नाही अशी स्पष्ट भूमिका आहे. परंतु स्थानिक स्तरावर काही ठिकाणी आघाड्या करून अशा काही गोष्टी होत आहेत, त्याला काही पक्ष म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु अशा आघाड्या होत आहेत हे कबूल केलं पाहिजे.
कणकवलीप्रमाणे पुण्याच्या चाकणमध्ये सुद्धा दोन्ही ठाकरे आणि शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेने उघड युती केली आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांना ठाकरेंच्या सेनेचे आमदार बाबाजी काळे यांनी पाठिंबा दिलाय.
दुसरा पक्ष जर आपल्याला पाठिंबा देत असेल तर आम्ही शरददादा सोनवणे जुन्नरचे आमदार आहेत त्यांना सांगितलं, आमचे उपनेते इरफानभाई सईद आहेत त्यांना सांगितलं, आमचे दुसरे उपनेते या ठिकाणी रामभाऊ शेठ रपाळे होते त्यांना पण सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे जरी उबाठा पक्ष जरी राज्यात आपलं काही वेगळं असेल पण त्यांना विकासाच्या मुद्द्यावरती जर आपल्या चाकणचा विकास होण्याच्या मुद्द्यावरती जर आपल्याला त्याला पाठिंबा देत असेल तर आपल्याला पाठिंबा घ्यायला काही हरकत नाही.
पदयात्राला आणि वैयक्तिक प्रचाराला सुद्धा त्यांच्या कुटुंबाने आणि सहकाऱ्यांनी मदत केली. मग दोन हजार चौदा नंतर सुरेश भाऊ नंतर पहिल्यांदाच ही नगर परिषदेची निवडणूक होत आहे. त्यामुळे त्यांच्या परिवाराची जी सहानुभूती किंवा सुरेश भाऊबद्दलची जी सहानुभूती ती तालुका स्तरावर असल्यामुळं आमची नैतिक जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षपदाला उमेदवार दिला नाही.
तीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. त्यानंतर ठाकरे आणि शिंदेंमध्ये राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि वारसा यावरून दोन्ही शिवसेनेकडून एकमेकांवरती सतत टीका केली जाते. पण आता नगर परिषद पंचायतीच्या निवडणुकीत कणकवली आणि चाकणमधील दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेत्यांनी पक्षाच्या विचारांनाच मूठमाती दिली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.